पाहणं महत्त्वाचं असेल. त्यांच्यावर ईडीकडून प्रश्नांची सरबत्ती झाल्याचं कळतंय आणि सध्या रोहित पवार बोलतायत.
मी सगळ्या पत्रकारांचे
2 मिनिटं, 2 मिनिटं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे मनापासून आभार मानतो की तुम्ही पूर्ण दिवस, मी खरं तुमच्याशी बोलत होतो, पाय दुखत नाहीत का, पाठ दुखत नाही का, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत. आपण असंच सहकार्य आम्हाला करत जा एवढीच आपणास विनंती.
एक मिनिट, एक मिनिट. माझी विनंती आहे, पोलिसांची विनंती आहे की इथे नको प्रेस घ्यायला. रोहित दादा बाहेर बोलतील आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने.
तर जितेंद्र आव्हाड बोलत होते, शरद पवार गटाचे नेते. जवळपास 12 तासांनी ही रोहित पवारांची चौकशी संपलेली आहे आणि नेमके कोणकोणते प्रश्न त्यांना विचारण्यात आलेले आहेत, चौकशीबद्दल आता रोहित पवार नेमकं काय बोलतायत पाहणं महत्त्वाचं असेल. सकाळपासूनच 10:30 वाजल्यापासून ही चौकशी सुरू होती. बारामती ॲग्रो प्रकरणात ही चौकशी सुरू होती आणि आता रोहित पवार हे बाहेर पडले. तर रोहित पवारांच्या ईडी चौकशीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला.